मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वासुंदे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं अविनाश भाऊ केसरी हे ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरली आहे, ते म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला चिमण्या. तर आपल्या समवेत दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने आज चिक्याचा आणि चिमण्याचा पायरा करण्यात आला होता?
ॲक्च्युली पायऱ्याचं नियोजन चिमण्या पहिला आपल्या इकडं पळत नव्हता, पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात पळत होता बैल.
हां
तेव्हापासून शाकीरभाईशी आमचं कॉन्टॅक्ट होतं की बैल ही गाडी पळवावी, पण तो योगायोग नाही आला.
बरं
नंतर चिमण्या इकडं आटपाडीला पळायला आला.
बरं.
माझे एक मित्र आहेत मुंबईतले, ते म्हणले होते चिमण्या बरोबर गाडी पळवून बघ एकदा.
बरं.
तेव्हा लखन देवा तिकडे फॉर्मला पळायचे, पण नंतर तो काय योगायोग आला, तेव्हापासून त्यांच्या टचमध्ये होतं.
हां हां.
पण आज तो योगायोग आला, गाडी पळाली सुंदर अशी. बाडे ब्रदर्सांनी आता नवीन चिमण्या बैल घेतला आहे आणि पहिलंच त्यांचं इकडं आपल्या इकडे पहिलंच मैदान आहे, त्याबरोबर पळायचा मान मिळाला आणि गाडीने एक नंबर केला.
हां. हां. गाडी म्हणजे आता ही चिक्याचा कितवा गुलाल आहे ह्या महिन्यातला? एक नंबरचा?
एक चिक्या जेव्हा पण फायनलला राहिला आहे, आत्ता चालूला एकच नंबर केला. आता पाचवा एक नंबर आहे चिक्याचा यामध्ये.
पाचवा एप्रिल महिन्यामध्ये.
हा
मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये हा पाचवा एक नंबरचा गुलाल आहे. मला वाटतं कुठले कुठले गुलाल झाले? पहिला एक नंबर कधी केला?
एक नंबर कुठे कुठे याला एक तांब्याला एक नंबर केलता, रेटरेला एक नंबर केलता, हां दुधोंडीला एक केला, आज एक केला.
हां हां, रेटरेला एक, हां, दुधंडीला, हां, आज एक केला. बघा मित्रांनो, कायम गुलालात राहतोय चिक्या. काय जोडीच्या विषयी काय सांगाल? ज्यावेळेस सेमीला त्यांनी अंतर टाकलं त्यावेळेस खूप चर्चा झाली त्याची.
हा सेमीला गाडी चांगली पळाली, फायनलला थोडी सुट्टीत मिस्टेक झाली होती, थोडा चिमण्या लेट सुटला, तर गाडी थोडी चिमण्यावरती गेली, पण गाडीने ओव्हरटॅक केल्या गाड्या.
हां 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 हां,
हां हां
ओव्हरटेक आणि एक नंबर केलाच. काय आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद आहे चांगला आहे.
त्याचबरोबर समालोचकांनी सुद्धा पुकारलं की आज जवळपास 1 कोटी 30 लाख 1.5 कोटीच्या दरम्यानचा साज पळाला, त्याविषयी काय सांगाल?
सगळ्यात महागडी गाडी पळाली आज.
हां
आणि विषय कसा झाला की अजित शेठ यांना एक बैल पाहिजे होता त्यांच्या नावासाठी, आणि ते आम्ही म्हणजे आमचे ड्रायव्हर आणि आम्ही बोललो की तेव्हा हा आदतमध्ये होता, एक दात लावला होता, तेव्हा आम्ही अजित शेठला बोललो की तुम्ही चिक्या बैल घ्या.
हां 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 हां
तर त्यांचं असं म्हणजे कन्फ्युजन होतं की म्हणजे त्यांना माहीत नव्हता बैल.
हां
त्यांनी आमच्या विश्वासावर 55 लाख रुपये लावून हा बैल खरेदी केला आणि त्या गोष्टीचा चिक्याने सार्थक केलं, याचा अभिमान आहे.
हां हां. अजित शेठ पण खूप आनंदात असतील का आज?
हा 100% ते आनंदात आहे.
आजचा आनंद वेगळाच आहे का?
आजचा आनंद वेगळाच.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान एक नंबर केलं, जागा बिगा व्यवस्थित होती, फाट्या बिट्या मस्त होत्या, फाटी एक नंबर होती पळायला.
हां, फाटी कशी होती पळायला? एवढ्या 4-5 महिन्यामध्ये जी मैदानं झाली,
पहिलंच पर्व आहे आणि पहिल्या पर्वात एवढे चांगलं मैदान घेणं म्हणजे पॉसिबल नसतं, पण त्यांनी चांगलं मैदान घेतलं.
हां, एवढ्या 4-5 महिन्यात तुम्ही विविध मैदानांमध्ये पळाला आणि ही आजची फाटी कशी वाटली पळायला?
आपल्या भागातलं म्हणजे बारामती तालुक्यातलं सगळ्यात टॉपचं मैदान आहे आता चालूला.
म्हणजे टॉपचं मैदान आहे. आणि आता आगामी नियोजन काय आहे ह्याचं?
आगामी नियोजन अजून तर सध्या काही नाही, पण 24 कोरेगाव वगैरे पळेल पाहिजे.
2 मेला. बरं बरं. आणि आता आज गाडी कुणी चालवली?
आज शाकीरभाई.
शाकीरभाईनी.
हां, चिमण्याच्या ड्रायव्हर.
बरं बरं. कशी काय गाडी इथं पहिल्यांदाच चालवली नाही शाकीरभाईनी गाडी?
हा, शाकीरभाईने चिमण्या चिक्या पहिल्यांदाच चालवला.
चिक्या पहिल्यांदाच चालवली गाडी.
हां,
कसा आहे चिक्या पळायला, काय म्हणली?
चांगलं म्हणले काय गाडी,
शाकीरभाईंच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगाल?
उत्तम ड्रायव्हिंग आहे. आता काय महाराष्ट्रातले ते राम लक्ष्मणाची जोडी आहे इकडं.
राम लक्ष्मण जोडे. बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा, आगामी मैदानांसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने आज मैदान पार पडलं?
जमी घालून हो. मैदान एकदम व्यवस्थित पार पडलंय.
हां हां. आणि बरं बरं.
पाट्या बिट्या बी एक नंबर होत्या. मैदानाचं नियोजन पण एकदम छान.
कधी आला होता तुम्ही, कधी निघाला होता छत्रपती संभाजीनगरवर?
आम्ही 18 तारखेला आलो.
बरं, आणि इथं थांबला होता?
आपले मित्र आहे बडे भाई सोनफिरवाडीला, तिथं थांबलो.
हां, बरं बरं. त्यांच्या घरी आपण सकाळी भेटलोच होतो.
हो हो, तिथं
आज कशी पळाली चिमण्याची आणि चिक्याची जोडी, कशी पळाली दादा?
चांगलीच पळाली एकदम.
हां, पायरा कसा काय करण्यात आला होता, काय कल्पना होती तुम्हाला काय?
पायरा म्हणजे आता आम्ही तिघा मिळून केला होता समजा, आम्ही शेठ, शाकीर आणि मी.
हां हां.
म्हणलं याच्यात पळवायचं आहे.
कशा? बरं बरं.
ते चिक्यावाल्याचे याच्या अगोदर भरपूर फोन येत होते, ते लई मागं लागेल होते बा चिमण्यात पळायचं आम्हाला.
आणि हां, बरं बरं बरं.
मग त्यांची पूर्ण समजा अपेक्षा पूर्ण केली आज आम्ही.
चिमण्याचा हा ह्या महिन्यातला कितवा एक नंबरचा गुलाल आहे?
आता त्याचं म्हणजे
हां, तिकडे किती मैदानात गुलाल केला त्यांनी?
तिकडं नाही केला गुलाल, इकडंच केलं त्यांनी समजा. आठवं मैदान हे आज एक एक नंबर.
आठवं मैदान इथं आल्यापासून. मित्रांनो, आठवं मैदान एक नंबर केलंच आजपासूनचं. आणि अतिशय सुंदर अशी ही बैलजोडी पळाली. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर आज जे सेमीला जबरदस्त असं स्पीड लागलं, त्याच्याविषयी काय सांगाल दादा?
पुढं स्पीड चांगलंच होतं गाडीला, एकदम छान पळाले दोन्ही बैल.
हां, छान पळाली ना. बरं बरं. आणि आज गाडी कोणी तुमच्या बंधूंनी चालवली काय?
हा, तेच असते गाडी चालवायला.
बरं. आज त्यांच्यासाठी चिक्या नवीनच होता, चिमण्या घरातलाच आहे पण चिक्या नवीनच होता.
हो हो.
कशी चालवली?
नाही, ते कसलाही बैल असला जजमेंट ताबडतोब घेत होते असा ड्रायव्हर आहे.
बरं. फाटी कशी पळायला?
पाटी एकच नंबर होती.
बरं, आता आगामी नियोजन काय आहे चिमण्याचं?
आता 24ला पळणार आहे चिमण्या.
24ला कुठल्या मैदानात?
हो, ते मैदान नाही सांगता येणार, पण 24ला पळणार आहे.
हां, 24ला पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.